लोकसभा निवडणूक 2024च्या निकालात कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालेलं नाही. भाजपने 240 जागेंवर विजय मिळवून सर्वात मोठा पक्ष ठरला, परंतु बहुमतापासून 32 जागा दूर आहेत. त्यामुळे निकाल आपल्यापासून सस्पेन्स निर्माण झाला असून सरकार स्थापनेबाबत रस्सीखेच सुरू आहे. ईडी आघाडीची तेजस्वी यादव आणि पवन खेडा यांसारखे नेते म्हणतात की भाजपला बहुमत मिळालेलं नाही आणि आम्ही सरकार स्थापन करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ. congress गेल्या 10 वर्षापासून सरकार स्थापनेपासून बाहेर आहे आणि त्यांना कसं तरी सरकारचा भाग बनून भाजपला सत्तेतून बाहेर काढायचंय. दरम्यान सर्वांच्या नजरा nitish kumar आणि Chandrababu Naidu यांच्याकडे लागल्या आहेत, कारण की nitish kumar याआधीही अनेकदा इकडे तिकडे फिरले आहेत. बुधवार 5 जून रोजी सकाळी पाटण्याहून दिल्लीला आलेल्या विस्तारा फ्लाईटमध्ये nitish kumar आणि तेजस्वी यादव पुढच्या आणि मागच्या सीटवर बसले तेव्हा अटकळांचा फेरा आणखी वाढला. सर्वांच्या नजर nitish kumar यांच्यावर आहेत, कारण की जर nitish kumar NDA सोडून India आघाडीमध्ये गेल्यास मोदी सरकारचं काय होईल? nitish kumar 12 जागा मिळवून NDAचा एक महत्त्वाचा भाग बनलेत, परंतु ते उलटले तर India आघाडी सरकार स्थापन करण्यासाठी 272चा आकडा गाठू शकणार नाही. आता NDAला मिळालेल्या नुकसानीबद्दल बोलायचं झालं तर नितीश यांच्या जाण्याने निश्चितच धक्का बसेल, पण इतर अनेक पक्षांच्या मदतीने भाजप सत्तेत येऊ शकते. भाजपला 240 तर Chandrababu Naidu 16 जागा मिळाल्या. जर याची बेरीज केली तर 256 होते. यानंतर शिवसेना शिंदे गटाचे 7 खासदार आहेत, हे सर्व मिळून 263 होतात. यानंतर स्वतःला मोदींचे हनुमान म्हणून घेणाऱ्या चिराग पासवान यांच्याकडे 5 खासदार आहेत, यांचा आकडा 268 होतो. आंध्र जनसेवेला 2 तर जयंत चौधरी यांच्या RLD कडेही 2 जागा आहेत. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि अपना दल यांच्याकडे प्रत्येकी 1 जागा आहे. या जागांसह ही संख्या 274 होईल. त्यामुळे सरकार स्थापनेचा हा आकडा 2 संख्येने अधिक आहे. या पक्षांव्यतिरिक्त पंजाबमध्ये भाजपचा मित्र पक्ष असलेल्या अकाली दलानेही एका जागेवर विजय मिळवलाय. भाजपने प्रयत्न केल्यास पाठिंबा मिळू शकतो. जीतन राम मांझी यांचा पक्ष HAM आणि आसाममधील भाजपचा मित्र पक्ष आसाम गण परिषदेनेही एक जागा जिंकली आहे. या सर्वांनी साथ दिली तर NDA एकूण 277 जागांसह सहज सरकार स्थापन करू शकते.